उपमुख्यमंत्री अजित पवारांनी PDCC बँकेच्या सर्वसाधारण सभेमध्ये अधिकाऱ्यांना चांगलाच दम भरलाय. सगळ्याच नियमांवर बोट ठेवून काम करू नका, बळीराजा जगला पाहिजे अशा सूचना अजित पवारांनी दिलेल्या आहेत.
सगळ्या गोष्टी अधिकाऱ्यांना सांगितलेल्या नियमावर बोट ठेवूनच सगळं करू नका. कधी कधी नियम पण माणसाकरता थोडे शिथिल करावे लागतात. शेवटी माणसं महत्वाची आहेत, नियम महत्वाचे नाहीत. शेवटी समाज महत्वाचा आहे, शेवटी बळीराजा महत्वाचा आहे आणि त्याच्यामुळं आपण काळजी करू नका.
उपमुख्यमंत्री अजित पवारांनी PDCC बँकेच्या सर्वसाधारण सभेमध्ये अधिकाऱ्यांना चांगलाच दम भरलाय. सगळ्याच नियमांवर बोट ठेवून काम करू नका, बळीराजा जगला पाहिजे अशा सूचना अजित पवारांनी दिलेल्या आहेत.
सगळ्या गोष्टी अधिकाऱ्यांना सांगितलेल्या नियमावर बोट ठेवूनच सगळं करू नका. कधी कधी नियम पण माणसाकरता थोडे शिथिल करावे लागतात. शेवटी माणसं महत्वाची आहेत, नियम महत्वाचे नाहीत. शेवटी समाज महत्वाचा आहे, शेवटी बळीराजा महत्वाचा आहे आणि त्याच्यामुळं आपण काळजी करू नका.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.